कर्मवीर जयंतीनिमित्त कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण सोहळ्याचे सांगलीमध्ये आयोजन. रावसाहेब पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा कर्मवीर भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार असल्याची माहिती कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ए के चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार शरद शैक्षणिक व उद्योग समूहाचे माननीय डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना, तसेच कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार Shivajirao Kadam college of pharmacy college Kasbe डिग्रजचे संस्थापक माननीय डॉक्टर प्राध्यापक डी डी चौगुले यांना, तर कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार प्रसिद्ध उद्योजक माननीय योगेश राजहंस यांना देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. सदरचा कार्यक्रम रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, धामणी फळ market road, A B Patil English medium स्कूलजवळ होणार असल्याचे सांगितले आहे.
आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही कर्मवीर भूषण पुरस्कार दर दोन वर्षाला आम्ही देत असतो. त्यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी डी चौगुले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस उद्योग सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा सप ते बावीस सप्टेंबरला दुपारी तीन वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, ए बी पाटील इंग्लिश स्कूलच्या समोर तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मी आमंत्रित केलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांना सुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आपण पत्रकारांनी सुद्धा या बाबतीत सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याबद्दल आपण आवाहन करावं असंही या निमित्तानं मी आपणाला सांगतो. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करण्याचं नियोजन आणि करीत आहोत. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा.